नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. विविध ठिकाणी वडाच्या झाडाखाली विवाहित महिलांची हजेरी. प्रशासनाच्या प्रयत्नांवर पाणी. कोर्टाकडून पीओपीच्या मूर्तींना परवानगी आणि पाणीपुरवठा विभागाला आमदार केळकर यांच्या सूचना. ठाणे शहरात वटपौर्णिमेनिमित्त महिलांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. सकाळपासूनच ठाणे शहरातील विविध परिसरातील वडाच्या झाडांजवळ वटसावित्री व्रतासाठी सुशोभित साड्यांमध्ये सजलेल्या विवाहित महिलांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली होती. पतीच्या दीर्घायुष्याच्या कामनेसाठी महिलांनी वडाच्या झाडाभोवती सात फेऱ्या मारत पूजन केलं आणि सावित्री सत्यवानाच्या पूजनानं धार्मिक वातावरण निर्माण झालं. काही महिलांनी सामूहिक पूजनाचं आयोजन केलं होतं, तर काहींनी पारंपरिक पद्धतीनं घरीच पूजा केली. ठाण्याच्या गोपीनेश्वर मंदिराच्या आवारात असलेल्या प्राचीन अशा वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठीही ठाणे शहरासह जिल्ह्यातील इतर भागातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. कोपरी, नौपाडा, वागळे इस्टेट, लोकमान्य नगर आणि शहरातील भागांमध्येही खास सजावट करण्यात आली होती. महिलांनी पारंपरिक पेहरावात ओवाळणी, गोड पदार्थ वाटप, व्रतकथा वाचन अशा विविध धार्मिक उपक्रमात भाग घेतला. वटपौर्णिमेनिमित्त ठिकठिकाणी शांतता आणि भक्तिपूर्ण वातावरण होतं. अनेकांनी सोशल मीडियावर फोटो शेअर करत सणाचा आनंद साजरा केला.
हा, मी गेली बावीस वर्ष पूजा करते आहे वटपौर्णिमेची आणि अ, येथे वटा वडाचं जे झाड आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेलं आहे. त्यामुळे या झाडापासून ज्या आपल्याला जी पूजा करायची ती बरोबर पद्धतशीर करता येते. मंदिराच्या या आवारामध्ये आपल्याला वडाला फेऱ्या देखील मारता येतात आणि आजच्या दिवशी सर्व सौभाग्यवतींना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. आणि सर्व माझ्या ज्या सौभाग्यवती महिला आहेत त्या आपल्या पतीसाठी, मुलांसाठी येथे येऊन जो काय उपवास करतात किंवा त्या व्रताचा इथे पूजाविधी केला जातो. आणि या आजच्या घडीला मी एवढंच सांगेन की आजच्या या तरुण पिढीमध्ये जे काय पूजा अर्चा, जे आपला म्हणजे जे आपले सणवार आहेत हे सर्व विसर पडत चाललेलं आहे. आधुनिकता जास्त वाढत चाललेली आहे, पण वटपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून सौभाग्यवतींनी या व्रताचं पालन करावं असं मी नेहमीच सांगेन. नका आणि दरवर्षी ह्या व्रताचं उद्यापन किंवा व्रताचं पालन देखील नेहमीप्रमाणे करा.
मागील काही वर्षांपासून मुंबई उच्च न्यायालय सातत्यानं पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी आग्रही आहे. मात्र त्याला स्थानिक स्वराज्य संस्था साथ देत नव्हत्या. मात्र यावर्षी पहिल्यांदाच ठाणे, कल्याणसारख्या महापालिकांनी सहा महिन्याआधीच कंबर कसली असून मूर्तिकारांना मोफत शाडूची माती आणि विना मोबदला तात्पुरती जागा देण्याची घोषणा केली आहे. त्याप्रमाणे वाटपही करण्यास सुरुवात झाली आहे. अशा पार्श्वभूमीवर आज उच्च न्यायालयानं छोट्या मूर्त्यांसाठी पीओपी बंदी हटवून प्रशासनाच्या प्रयत्नांवर एक प्रकारे पाणी फिरवलं असल्याच्या भावना व्यक्त केल्या जात आहेत. पीओपीच्या छोट्या गणेश मूर्तींचा प्रश्न संपला असला तरी पीओपीच्या मोठ्या गणेश मूर्तींच्या विसर्जनाबाबत राज्य सरकार काय तोडगा काढणार याकडे आता सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या नजरा लागल्या आहेत. दरम्यान यंदाच्या गणेशोत्सवात छोट्या पीओपीच्या मूर्ती बसवण्यास परवानगी देण्यात आल्यामुळे अनेक गणेश भक्तांना मोठा दिलासा मिळाला आहे. नव्या सुधारित नियमावलीनुसार छोट्या आकाराच्या पीओपी मूर्ती बनवण्यावर, त्यांची व्यावसायिक विक्री करण्यावर कोणतीही बंदी नाही. मात्र त्यांचं विसर्जन हे केवळ कृत्रिम तलावातच केलं जाईल यावर सर्वांचं एकमत झालंय. आता सर्वात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे मोठ्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचा. अशातच आता मोठ्या गणेश मूर्तींच्या विसर्जनाबाबत राज्य सरकारला सर्व प्रमुख मंडळांशी बोलून तोडगा काढण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं जारी केलेत. मुंबई उच्च न्यायालयानं राज्यात लागू केलेल्या पीओपी बंदीला काही मूर्तिकार संघटनांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलंय. संपूर्ण राज्यभरात चालणारा उत्सव आणि त्यावर आधारित व्यावसायिकांची संख्या पाहता राज्य सरकारनंही यात नरमाईची भूमिका घेतली आहे. या विषयावर राज्य सरकारतर्फे केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाला डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या अध्यक्षतेखाली समितीच्या पाठवलेला अहवाल मान्य झाल्याचं याचिकाकर्त्यांनी उच्च न्यायालयात स्पष्ट केलं. त्यानुसार यंदाच्या गणेशोत्सवात छोट्या पीओपी मूर्ती कृत्रिम तलावातच विसर्जित केल्या जातील या अटीवर त्यांना परवानगी देण्यात आली आहे. दरम्यान उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार प्रत्येक मूर्तीवर मागच्या बाजूला लाल रंगाची खूण पीओपीची ओळख पटवण्याकरता असणं अनिवार्य करण्यात आलंय. आधीच पाण्याची कमतरता असताना नियोजनाअभावी पाण्याचं समतोल वाटप होत नसल्यानं अनेक भागात नागरिकांचे हाल होत आहेत. आठवडाभरात नियोजनबद्ध पाणी वाटप करून आवश्यक उपाययोजना कराव्यात अशा स्पष्ट सूचना आमदार संजय केळकर यांनी उपस्थित पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमात केल्या. भाजपाच्या खोपट येथील पक्ष कार्यालयात आयोजित उपक्रमात आमदार केळकर यांनी पाण्याच्या तक्रारी सोडवण्यासाठी नागरिक आणि पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळेला विष्णुनगर, चरई आणि धर्मवीरनगर भागातील अनेक इमारतींचे प्रतिनिधी, माजी नगरसेवक सुनेश जोशी, तर ठाणे महानगरपालिका पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी कुलकर्णी, भुवड, पांडे, भाजपाचे राजेश काडे, सूरज दळवी, सचिन पाटील, ओमकार चव्हाण हेही उपस्थित होते. आधीच पाण्याची कमतरता असताना पाणी वाटपाच्या योग्य नियोजन अभावी अनेक भागात पाणी टंचाई भेडसावते. ज्या भागात पुरेसं पाणी मिळत होतं तिथे आता पाणी कमी मिळू लागले, तर जिथे कमी पाणी मिळत होतं तिथे पाण्याचे टँकरही वेळेवर येत नसल्याचं आमदार केळकर यांनी सांगितलं. अनेक भागात पाण्याची पळवापळवी होत असून पाणी वाटपात अन्याय केला जात असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी आहेत. या आठवड्यात पाण्याचं योग्य नियोजन करण्यात यावं, आवश्यक उपाययोजना करून कोणत्याही विभागवार विभागावर अन्याय होणार नाही याची काळजी घेण्यात यावी अशा स्पष्ट सूचना केळकर यांनी दिल्या आहेत. या आठवड्यात पाणीपुरवठा सुरळीत न झाल्यास पुढील भूमिका ठरवू असंही केळकर यांनी सांगितलं.
संपूर्ण शहरामध्ये पाण्याचा बोजबारा उडाला आहे. कुठे नियोजन अभावी संपूर्ण ठिकाणी पाणी मिळत नाही आहे, काय सांगाल?
पाण्याच्या संबंधामध्ये सगळा हा विष्णुनगर परिसर, चरई, त्या भागामधलं धर्मवीर नगर, असे निरनिराळ्या भागामधले नागरिक या ठिकाणी आले होते. पाणी पुरवठा खात्याचे अधिकारी देखील मी निमंत्रित केले होते.
हात येतो तुझा म्हणून बोललो, खाली ठेव. तुझा हात माझ्या फ्रेममध्ये येतोय असं बोलतो म्हणून बोललो.
हा विषय जो आहे तो जोवरी पाणी वाढत नाही तोपर्यंत काही प्रमाणामध्ये असाच राहतोय. काही ठिकाणी त्याचं नियोजन योग्य पद्धतीने नसल्यामुळे देखील जिथे पाणी योग्य पद्धतीने मिळत होतं ते गेल्या दोन महिन्यापासून मिळत नाही आहे आणि जिथे पाणी कमी आहे तिथे टँकर पण योग्य वेळेला आणि आवश्यकतेनुसार पोचत नाही आहे. तर त्या संबंधामध्ये आता अधिकाऱ्यांच्या उपस्थितीतच आम्ही चर्चा केली, एक ॲक्शन प्लॅन ठरवला आहे. तो एक आठवड्यामध्ये जर पूर्ण झाला नाही तर मग पुढचा विचार आम्हाला करायला लागेल, कारण की पाणी हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे सामान्य माणसाच्या दृष्टीने आणि त्या दृष्टीने महापालिकेने देखील त्याच्यावर फोकस करून त्याच्याकरता काय काय जे जे करता येईल ते करणं आवश्यक आहे. आणि आत्ता तर हा प्रॉब्लेम जो आहे तो आम्ही त्याच्यावरचं सोल्युशन काय काय करायचं ते जरी ठरवलेलं असलं तरी आठवड्याभरामध्ये त्याचा फीडबॅक येईल, त्यानंतर मग पुढचा ॲक्शन प्लॅन ठरवू.
सर मग.
विकासाला कधीच कुणी विरोध करत नाही, पण विकास करताना अमर्याद वृक्षतोड करून धुळीचं साम्राज्य निर्माण केलं जात असेल आणि त्यातून नागरिकांना फुफ्फुसाचे आजार जडणार असतील तर करायचं काय? शांततेसाठी घर घेणाऱ्यांच्या नशिबी गाड्यांच्या आवाजाचा कोलाहल येणार असेल तर नागरिकांना मानसिक धक्का बसणारच ना. त्यामुळे ठाणे बोरिवली बोगद्याला जोडणारा रस्ता घोडबंदर रोडपर्यंत भूमिगत करावा अशी नागरिकांसह आपली मागणी आहे. त्यासाठी आपण मुख्यमंत्र्यांसह एम एम आर डी एशी झगडण्यास तयार आहोत, असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा विधिमंडळ गटनेते डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं. राज्य सरकारचा अत्यंत बहुचर्चित प्रकल्प असलेल्या ठाणे बोरिवली भुयारी मार्गाविरोधात नुकतंच मुल्लाबाग येथील रहिवाशांनी रस्त्यावर उतरत आंदोलन केलं होतं. ठाणे शहरातून बोरिवली पंधरा मिनिटात गाठण्यासाठी एम एम आर डी एकडून संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाखालून भुयारी मार्ग तयार केला जातोय. परंतु भुयारी मार्ग तयार करण्यापूर्वी एम एम आर डी एनं या भागातील अनेक वृक्ष तोडलेत. या मार्गाच्या कामामुळे धूळ प्रदूषण, वाहतूक कोंडी वाढली असून त्याचबरोबर जुन्या वृक्षांवर कुऱ्हाड चालवण्यात आल्याचा आरोप रहिवाशांनी केला. धूळ प्रदूषणामुळे नागरिक आजारी पडण्याचं प्रमाण वाढलं असल्याचं रहिवाशांनी सांगितलं. हा मार्ग मुल्लाबाग येथून रस्त्यावरून नेण्याऐवजी मुल्लाबाग येथून युनिअपेक्सपर्यंत भुयारी मार्ग नेण्यात यावा अशी मागणी रहिवाशांनी केली. मात्र त्यावर निर्णय न झाल्यानं आपल्या लढ्याचं नेतृत्व डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी करावं अशी विनंती करत स्थानिक नागरिकांकडून कॉस्मॉस लॉज क्लब हाऊसमध्ये एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीला डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे संबोधित करत होते. आव्हाड म्हणाले की मानपाडा भागात लगतचा मुल्लाबाग परिसर निसर्गानं नटलेला आहे. एकीकडे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचे डोंगर तर दुसरीकडे अनेक वर्ष जुन्या वृक्षांची हिरवळ.
यामुळे ठाण्याच्या इतर भागाच्या तुलनेत या भागात वातावरणामध्ये नेहमी गारवा असतो. येथील निसर्गसंपदा पाहून अनेकांनी या भागात गृह खरेदी केली आहे. आता त्यांना मानसिक धक्का बसलाय. दररोज इथून पन्नास हजार गाड्या जाणार असतील तर वाढणारं प्रदूषण आणि श्वसनाचे विकार नागरिकांनी का सहन करायचे? मी रस्त्यावर उतरून लढणारा माणूस आहे. आता लोक रस्त्यावर उतरलेत, त्यामुळे निकाल पटकन लागणार आहे. तसं पाहता हा छोटा प्रश्न आहे, पण तो सोडवण्याची सरकारची जी मानसिकता हवी आहे, हा लढा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत नेणार आहे. हा रस्ता घोडबंदर रोडपर्यंत भूमिगत करावा यासाठी मी आग्रही धरणार आहे. मध्य रेल्वेच्या मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ मुंबईकडे जाणाऱ्या लोकल गाडीतून पडून पाच प्रवाशांचा मृत्यू झाल्याची दुर्घटना सोमवारी घडली. या घटनेमुळे सर्वत्र संताप व्यक्त होऊ लागला असतानाच या घटनेनंतर मनसेनं मंगळवारी सकाळी रेल्वे प्रशासनाविरोधात ठाणे स्थानक परिसरात धडक मोर्चा काढला. यावेळेला मनसेच्या वतीनं रेल्वे प्रशासनाविरोधात घोषणाबाजी केली. मुंब्रा दिवा स्थानकादरम्यान असलेल्या ज्या वळणावर अपघात झाला ते वळण धोकादायक असल्याची तक्रार तीन महिन्यांपूर्वी टिटवाळा येथील मनसेच्या एका कार्यकर्त्यानं रेल्वे प्रशासनाला केली होती. या अपघातात त्या मुलाला पाय गमवावे लागले असल्याचा आरोप मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी केला आहे. रेल्वे प्रशासनाच्या या निष्काळजीपणाविरोधात मनसेनं मंगळवारी रेल्वे स्थानकावर धडक मोर्चा काढला. ठाण्यातील गावदेवी परिसरातून या मोर्चाला सुरुवात झाली. मोठ्या संख्येनं मनसैनिक या मोर्चात सहभागी झालेत. रोज प्रवासी मरे, सोयरसुतक आहे का? प्रशासन कोडगे, सरकार निष्क्रिय, प्रवाशांना कोण वाली, त्याची झोळी सदाखाली, दररोजचा प्रवास न ठरो शेवटचा श्वास, मृतांना न्याय द्या, दोषींना शिक्षा, या निष्काळजी रेल्वे प्रशासनाचं करायचं काय, अशा विविध आशयाचे फलक हातात घेऊन मनसे कार्यकर्त्यांनी ठाणे स्थानक परिसरात घोषणाबाजी केली. या मोर्चादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. मुंबईत घडलेल्या दुःखद घटनेच्या पार्श्वभूमीवर रेल्वे मंत्री आणि रेल्वे बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी I C F टीमसोबत सविस्तर बैठक घेतली. या बैठकीत मुंबईतील लोकल नॉन एसी गाड्यांमध्ये स्वयंचलित दरवाजे बंद करण्याबाबत चर्चा झाली. नॉन एसी गाड्यांमध्ये स्वयंचलित दरवाजे बंद होण्याची प्रमुख समस्या म्हणजे कमी व्हेंटिलेशनमुळे होणारा श्वास गुदमरणे असल्याची चर्चेअंती समोर आलंय. सविस्तर चर्चेनंतर असं ठरवण्यात आलंय की नवीन नॉन एसी गाड्या अशा डिझाईन आणि उत्पादित केल्या जातील जिथे तीन डिझाईन बदलांचा वापर करून व्हेंटिलेशनची प्रमुख समस्या सोडवली जाईल. यामध्ये प्रथम दरवाजांना हवेचं झोत असतील, दुसरं कोचमध्ये ताजी हवा पंप करण्यासाठी छतावरील व्हेंटिलेशन युनिट असतील आणि तिसरं कोचमध्ये वेस्टिब्यूल असतील, जेणेकरून प्रवासी एका कोचमधून दुसऱ्या कोचमध्ये जाऊ शकतील आणि नैसर्गिक पद्धतीनं गर्दी संतुलित करू शकतील. या नवीन डिझाईनची पहिली ट्रेन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तयार होईल. आवश्यक चाचण्या आणि प्रमाणपत्रानंतर ती जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत सेवेत दाखल केली जाईल. मुंबई उपनगरीय सेवांसाठी तयार केल्या जाणाऱ्या दोनशे अडतीस एसी गाड्यांव्यतिरिक्त या ट्रेन असतील.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. विविध ठिकाणी वडाच्या झाडाखाली विवाहित महिलांची हजेरी. प्रशासनाच्या प्रयत्नांवर पाणी. कोर्टाकडून पीओपीच्या मूर्तींना परवानगी आणि पाणीपुरवठा विभागाला आमदार केळकर यांच्या सूचना. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्श नगर कोलवाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.